नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. मागील अनेक महिन्यापासून अकोला आर्णी महामार्गाचे काम सुरू आहे. सदर रस्ता दिग्रस शहराच्या अंतर्गत भागातून जातो. प्रामुख्याने मानोरा चौक, छत्रपती राजे शिवाजी महाराज चौक ते जुने बसस्थानक ते आर्णी नाकापर्यंतचे काम अद्यापही खोळंबलेले आहे. या रस्त्याचे काम अर्धवट करण्यात आलेले आहे. हे काम आता पूर्ण होईल की नाही याबाबत कोणतीही शाश्वती नसल्याचे बोलले जात आहे. अर्धवट कामामुळे वाहतुकीला खोळंबा निर्माण होत आहे. लवकरात लवकर या मार्गाचे काम पूर्ण करण्यात यावे अशी मागणी केली जात आहे. नितीन सोनुलकर यांची शिवसेना दिग्रस उपशहर प्रमुखपदी नेमणूक करण्यात आलेली आहे. एकनाथ शिंदे गटाचे ते कार्यकर्ते असून राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री आणि पालकमंत्री संजय राठोड यांचे ते खंदे समर्थक मानले जातात. याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे स्वप्नील दुधे यांची देखील दिग्रस शहर उपप्रमुख म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. जिल्हाध्यक्ष प्रवीण शिंदे यांनी त्यांच्या नेमणुकीचे पत्र दिलेले आहे. खासदार संजय देशमुख यांच्या हस्ते त्यांना नेमणूक पत्र प्रदान करण्यात आलेले आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.